बारामतीत चाललंय काय? राडा, आमदाराची शिवीगाळ, सुप्रिया सुळे भरणेंच्या गावात. बारामतीमध्ये लोकसभेची निवडणूक प्रचंड प्रतिष्ठेची बनली आहे. पवार विरुद्ध पवार सामना आहे. महाविकास आघाडीकडून शरदचंद्र पवार पक्षाच्या सुप्रिया सुळे तर महायुतीकडून राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुनेत्रा पवार उमेदवार आहेत. बारामतीमध्ये काल रात्री मोठ्या प्रमाणात पैसा वाटण्यात आला असा आरोप आमदार रोहित पवार यांनी केला. त्यांनी तो व्हिडिओसुद्धा त्यांच्या एक्स हँडलवर टाकला. हे व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल झालेले आहे. दुपार होता बारामतीत राजकीय वातावरण प्रचंड तापलं आहे. शरदचंद्र पवार पक्षाने ajitpawar गटावर पैसे वाटपाचे अत्यंत गंभीर आरोप केले आहेत. इंदापूरचे आमदार दत्ता भरणे यांनी काही जणांना शिवीगाळ केल्याचा व्हिडिओ रोहित पवार यांनी पोस्ट केला आहे. सुप्रिया सुळे या तडक दत्ता भरणे यांच्या गावात गेल्या. ज्या कार्यकर्त्याला शिवीगाळ झाली त्याची जाऊन भेट घेतली. पैसे वाटण्याचा प्रकार सुरू आहे, काय चाललंय, तक्रार का दाखल करून घेत नाही असा सुप्रिया सुळेंनी प्रशासनाला सवाल केला. आमदार दत्ता भरणे यांनी ज्या कार्यकर्त्याला शिवीगाळ केली त्याला सुप्रिया सुळेंना भेटल्यानंतर अश्रू अनावर झाले. त्यांनी आपली कैफियत सुप्रिया सुळेंसमोर मांडली. Bureau report, SBN Marathi, Baramati.